देवा वाचून सुना माझं चुकतंय मन. अरे देवा वाचून देऊळ चुना, अरे देवा वाचून देऊळ चुना. आपला महाराष्ट्र कसा आहे? वरुणी रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, इथं नांदती संत महंत परी बोल मराठी मातीचा. हे या या शेजारणीनं बरं केलं ग बया, आणि काय केलं आणि मला पंढरीला नेलं ग. सर्वांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही. सर्वांनी खूप सुंदर केलेलं आहे एकदम. ही संधी कोणालाही भेटत नसते, लक्षात घ्या. पहिल्यांदा ज्या ज्या कॉलेजने भाग घेतला त्या सर्व शिक्षकांचे पहिल्यांदा आभार. कारण काय, शिक्षक जर ऍक्टिव्हेट असेल, उत्साही असेल तर मुलं घडतात. मुलांचं सुप्त गुण हेरण्याचं काम हे शिक्षकांचं असतं. आपला महाराष्ट्र कसा आहे? वरुणी रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, इथं नांदती संत महंत परी बोल मराठी मातीचा, असा कणखर महाराष्ट्र आहे, बरोबर? तर या कणखर महाराष्ट्रामध्ये दोन बुद्धीचे लोक राहतात प्रत्येक क्षेत्रामध्ये, सुबुद्धीचे आणि कुबुद्धीचे. आता सुबुद्धीचे म्हणजे कोणते? संत तंत पंत विचारवंत, गोर गरीब, कष्टकरी, शेतकरी, मजूर, कामगार. आणि कुबुद्धीचे म्हणजे दारू, गांजा, गुटखा, खैनी फैनी खाणारे, महिलांवर अत्याचार करणारे, माणसामध्ये भांडण लावणारे, असे कुबुद्धीचे लोक. अशा कुबुद्धीच्या लोकांना सावध करण्यासाठी संतांनी भारुडाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, लोककलावंतांनी पोवाड्याच्या माध्यमातून, विधिनाट्याच्या माध्यमातून जनजागृती केलेली आहे, बरोबर? या महाराष्ट्रामध्ये अनंत लोककला आहेत, म्हणजे विधिनाट्य लोककला, समाज प्रबोधन लोककला, मनोरंजनपर लोककला, श्रम परिहार्य लोककला, म्हणजे असे अनंत लोककला आहेत. परंतु या लोककला म्हणून आपल्याला काय मिळतं? काय दिलं या लोककलांनी आपल्याला? हे लोककला आपल्या जगण्याचा एक भाग आहेत बघा, याच्याशिवाय आपण जगू शकत नाही, लक्षात घ्या. सकाळपासून तर रात्रीपर्यंत हे आपल्या सोबत असतात आणि आजपर्यंत आहेत. या सगळ्या लोककला मौखिक परंपरेने इथपर्यंत चालत आलेल्या आहेत.
म्हणजे याचा करता करविता कोण आहे आपल्याला माहिती नाही, परंतु ते चालत आहे. त्याचं जतन संवर्धन आपल्याला करायचं आहे. कशाच्या माध्यमातून? अशा इव्हेंटच्या माध्यमातून. हे आपलं कर्तव्य आहे. तर या लोककलेमधून आपल्याला काय मिळतं? तर लोककला आपल्याला शहाणपण शिकवतात, नीतिमत्ता शिकवतात, जगण्याचा उपदेश देतात, तत्वज्ञान देतात. आणि ते कशा पद्धतीने देतात माहिती आहे का? भारुडाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, बरोबर? तर गीताच्या माध्यमातून. तर या सगळ्या लोककलांची सुरुवात कशाने होते? तर गणाने होते, बरोबर? हे गण धरती मातेला असेल, गुरुजनांना असेल, आई वडिलांना असेल, ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय, आपल्याला ज्ञान दिलंय. ते कसं असते बघा, मी थोडं गातो म्हणून त्यासाठी तुम्हाला गाऊन दाखवतो. अरे हो, नमो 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 श्री गणा, नमो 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 श्री गणा, कैलासवासी शिव सदा गौरी नंदन हो जी रामादाजी. कैलासवासी शिव सदा गौरी नंदन हो जी रामादाजी. पहिलं नमन माता पित्याला रामादाजी. हे पहिले नमन माता पित्याला रामादाजी, ज्याच्या पोटी जन्म घेतला न उद्धार केला हो जी रामादाजी. ज्याच्या पोटी जन्म घेतला न उद्धार केला हो जी रामादाजी. दुसरे नमन माझ्या गुरुला रामादाजी. दुसरे नमन माझ्या गुरुला रामादाजी, ज्याने विद्या मार्ग दाविला न बोध केला हो जी रामादाजी. ज्याने विद्या मार्ग दाविला न बोध केला हो जी रामादाजी. तिसरे नमन साधू संताला रामादाजी. तिसरे नमन साधू संताला रामादाजी. तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला हो जी रामादाजी. अरे हो. हे अशा पद्धतीने उपदेश दिला जातो, आदर केला जातो ही परंपरेमधून, बरोबर? ते गीतं कसे असतात बघा लोकपरंपरेमध्ये.
गीतं कशी असतात बघा, हे कोणी लिहिलंय काय लिहिलंय माहिती नाही. कसं शहाणपण असतं बघा त्या लोककलेमध्ये. अंधश्रद्धेचा जर भाग सोडला आपण, त्याच्यातलं चांगलं बलस्थान शोधायचं आहे. कसे गीतं असतात बघा. ऐक मानवा तुला सांगतो, हे परंपरेचे लोक सांगितले नाही, कोण म्हटले काय म्हटले आपल्याला माहिती नाही, परंतु त्यांनी आपला शहाणपण सांगितलंय. कसं बघा, ऐक मानवा तुला सांगतो, अरे मानव धर्म विसरू नको, अरे लागेल बट्टा तुझ्या कीर्तीला, अरे लागेल बट्टा तुझ्या कीर्तीला, अरे ऐसे कर्म करू नको, ऐसे कर्म करू नको, अरे जी जी र जी जी र जी जी र जी रहा, हाय हाय जी जी र जी जी र जी जी र जी रहा. अरे मान हवा जर असेल तुझला, अरे मान हवा जर असेल तुझला, तुच्छ कुणाला लेखू नको, अन गोरगरीबा दुःखी जीवाला दान द्यायला विसरू नको, दान द्यायला विसरू नको. अरे जी जी र जी जी र जी जी र जी रहा, हाय हाय जी जी र जी जी र जी जी र जी रहा. असे उपदेश असतात. हे कोणत्याही माणसाला लागू पडतं की नाही? कोणत्याही धर्मातल्या माणसाला लागू पडतं, कोणत्या कोणालाही लागू पडतं. हे असे लोक परंपरेमध्ये शहाणपण शिकवण्याचं असतं. तर आपला आता जागरण गोंधळ माहिती आहे, हे आपण विधी नाट्य म्हणतो, बरोबर? तर त्याच्यामधले एक गीत बघा, जागरण गोंधळामधलं. अन खंडेराया तुला करते नवस. बघा, जनाबाई खंडेरायाला नवस केले, त्या काळामध्ये क्रांती केली तिनं. ती कोणाला केली? खंडेरायाला, बरोबर? हा नवस काय कोंबड्या बकऱ्याचा नाही, हा तर शेरविकडांचा हा नवस आहे. आणि खंडेराया तुला करते नवस, हे करते नवस खंडेराया माझा, तू करते नवस खंडेराया. अरे नवस केल्यावर मिळेल आसरा, अरे नवस केल्यावर मिळेल आसरा, अन मरू दे सासरा खंडेराया माझा, तू मरू दे सासरा खंडेराया, हे मरू दे सासरा खंडेराया माझा, तू मरू दे सासरा खंडेराया. अन सासरा मेल्यावर, अन सासरा मेल्यावर येईल ग आसू, अन सासरा मेल्यावर येईल ग आसू, मरू दे ग सासू खंडेराया माझी, तू मरू दे ग सासू खंडेराया. अन खंडेराया तुला करते नवस, अन सासू मेल्यावर होईल आनंद, अन सासू मेल्यावर होईल आनंद. मरू दे ननंद खंडेराया माझा तू, मरू दे ननंद खंडेराया, मरू दे खंडेराया सासू तू, मरू दे खंडेराया. अन ननंद मेल्यावर येईल ग धीर, अन ननंद मेल्यावर येईल ग धीर. मरू दे ग धीर खंडेराया माझा तू, मरू दे ग धीर खंडेराया, खंडेराया तुला करते नवस. आता हे खरे खुरे धीर नाहीत बरं का, हे काम, क्रोध, अहंकार रूपी धीर आहेत, सासू आहेत, सासरा आहेत. हे आपल्या अंगातले अहंकार तुम्ही नष्ट करा अशी जनाबाई म्हणते, बरोबर. असे भारुडाच्या माध्यमातून संतांनी उपदेश केलेला आहे, बरोबर. आता या या शेजारीने बरं नाही केलं, मला पंढरी नेलं पाहिजे, तुम्हाला माहिती आहे का? भारूड जनाबाईचं तिने काय सांगितले तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला सांगितले त्या काळात, तुम्हाला सांगितले. बघा, आमचं पुरुषाचं काय काम नाहीये, पण महिलांचं खूप महत्वाचं काम आहे. जर मुलाला चांगलं घडवायचं असेल तर पहिली शिक्षिका तीच असते, बरोबर. त्यासाठी जनाबाई त्या काळात काय म्हणते, आणि या या शेजारणीनं, हे या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. आणि काय केलं? आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. अहो पंढरीची वाट लई गोड गोड है, अहो पंढरीची वाट लई गोड गोड, अन जागो जागी तुम्ही लावा झाड. असं म्हटल्या उशीर तुमच्यामध्ये एक माणूस उठला, ए महाराज काय तुम्ही झाडं लावा म्हणताय मला? अहो सरकारने सांगितलं होतं झाडे लावा, झाडे जगवा. मी 5 एकरातला हेक्टरातला ऊस मोडला आणि तिथं 5 एकरमध्ये झाडं लावली. परंतु लोकांना काय देखवलं नाही की वरच्या साहेबाला कोण कॉल केला, गाडी भुई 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 करत आली आणि मला घेऊन गेली. असं हाणलं, असं हाणलं, आज सुद्धा मला बसा येत नाही. आणि तुम्ही म्हणताय झाडं लावा. त्याला म्हणलं बापू तू नेमकं झाडं लावली होती कशाची? तो म्हणते गांजाची आपूची लावली होती. त्याला चांगलं झोडला पाहिजे का नाही? तर पर्यावरण चांगलं सक्षम ठेवायचं असेल, करोनासारखा रोग आला, कशामुळे गेला? हवा नव्हती. तर प्रत्येकाने जर झाड लावायचं असेल तर वडाचं, पिंपळाचं, जांबाचं, त्याच्यापासून आपल्याला सावली मिळेल. हा, असे झाड आपण प्रत्येकाने लावलं पाहिजे. म्हणून म्हटलं, अहो पंढरीची वाट लई गोड गोड, अन पायाला माझ्या आले फोड. आणि या या हे त्या त्या शेजारणीनं बरण केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. जनाबाई पुढं काय म्हणती? अहो जनी म्हणे ऐशा बाया बाया, अहो जनी म्हणे ऐशा बाया बाया. कैशा बाया? संसाराला प्रपंचाला हातभार लावणाऱ्या बाया, सासू सासऱ्याची आई वडिलांची सेवा करणाऱ्या बाया, चांगलं मुलाला शिक्षण देणाऱ्या बाया. नुसतं शिक्षण देऊन चालणार नाही तर संस्कारासहित शिक्षण देणाऱ्या बाया. अशा बाया जनाबाया पाहिजे. आजकाल अशा बाया कुठे दिसतच नाहीत. म्हणजे रमाबाई सारख्या, जिजाबाई सारख्या, सावित्रीबाई सारख्या अशा महिला पाहिजे. आजकाल अशा बाया दिसतच नाहीत कुठं. जे बाया जन्माला येऊन काहीच करत नाहीत तशा बाया काय म्हणते बघा जनाबाई. अहो जनी म्हणे ऐशा बाया बाया, अरे जन्मा येऊन गेल्या वाया. अरे या या शेजारणीनं, हे त्या त्या शेजारणीनं बरण केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, हे असं प्रबोधन करण्याची ताकद या लोककलेमध्ये असते आपल्या. तर ह्या लोककलेचा उपयोग आपल्या प्रबोधनासाठी, उद्बोधनासाठी आपण सर्वांनी केला पाहिजे, बरोबर? आता एक सर लावणी म्हणून मुंबईची, हे आपला कार्यक्रम 2 तास असाच चालतो, त्याला काही लिमिट नाही. लाईव्हपर्यंत विधी नाट्य म्हणलं की त्याच्यामध्ये कोणता आहे लोककला येतात, ज्यामध्ये अगोदर विधी असतो, नंतर नाट्य असतं. अशा विधी नाट्य लोककला म्हणजे गोंधळ, जागरण, भराड, डहाका, झालं पोहाडा, असे विधिनाट्य लोककला असतात, बरोबर? आणि भक्तिनाट्य लोककला म्हटलं की ज्या लोककला मंदिर परिसरामध्ये होतात, म्हणजे कीर्तन असेल, लळित असेल, भारुड असेल, दशावतार असेल, ह्याच्या सगळं भक्तिनाट्य लोककला असतात. आणि समाज प्रबोधन लोककलेमध्ये तमाशा येतो, घडी गंमत येते, नमन खेळ येतात. मग अशा सगळ्या लोककला मनोरंजनामध्ये येतात. आणि समाज प्रबोधन लोककलेमध्ये पोवाडा असेल, भारुड असेल, पथनाट्य असेल, जलसे असतील, सत्यशोधकी जलसा असेल, आंबेडकरी जलसे असतील, नवे तमाशे असतील, असे प्रबोधन लोककला येतात. आणि श्रम परिहार्य लोककलांमध्ये जे कष्टाचे कामं करत करत लोककला सादर करतात, म्हणजे बोटीवरची गाणी असतील, शेतकरी गीते असतील, भलरी गीते असतील, आदिवासी गीते असतील, कष्ट करता करता जात्यावरच्या ओव्या असतील, हे कष्ट करता करता हे म्हणलेले गीतं असतील, नृत्य असतात. म्हणून या सगळ्या लोककला ह्या समूहाच्या लोककला असतात. म्हणून समूह मनाचा गीत, नृत्य, संगीतमय आविष्कार म्हणजे लोककलाच आपण असं म्हणतो त्यांना. त्याला गोड. अरे देवा मह्या, अरे मह्या मा, अरे देवा मह्या मायो, हे देवा वाचून सुन ग माझं झुरतय मन. देवा वाचून सुन ग माझं झुरतय मन. अरे देवा वाचून देऊळ सुन, अरे देवा वाचून देऊळ सुन, या देवळाला पुसत कोण? अरे देवा वाचून देऊळ सुन. दमान घे. देऊळ म्हणजे काय? देवा वाचून देऊळ सुन. जर देवळामध्ये जर देव नसेल तर त्या देवळाला काय अर्थ आहे का? ही आपली संस्था, हे आपलं हे देऊळ आहे बरं का. आणि तुम्ही शिक्षक सगळे देव आहात. जर या देवळामध्ये चांगले शिक्षक नसतील तर मुलं घडतील का? तर या देवळाला अर्थ नाहीये. म्हणून म्हटलं, अरे देवा वाचून देवळ सुन, आणि या देवळाला पुसत कोण? गोड लागना अनग माझं झुरतय मन, गोड लागना अनग माझं झुरतय मन, गोड लागना अनग माझं झुरतय मन. हा, बोल, बोल. अरे नदी वाचून नाक हे सुन, अरे नदी वाचून नाक हे सुन, आय वाचून कुंका हे सुन, आणि कुंकू वाचून आय सुन. आता पूर्वी नथण्या होत्या, आता नथ राहिली नाही, बरोबर. कुंकू आणि नथ हे सौभाग्याचं लेणं होतं, हे आज राहिलं नाही. आता कुंकू गेलं, सगळं गेलं, टिकली आली, आता टिकली पण राहिली नाही. आता जसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग, टिकले तर टिकली. म्हणून म्हणलं, आणि नदी वाचून नाका हे सुन, आणि कुंका वाचून आय पण, गोड लागना अनग माझं झुरतय मन, गोड लागना अनग माझं झुरतय मन, गोड लागना अनग माझं झुरतय मन. अरे कुडी आपल्याचा झाला बोलना, आता कुडी आत्म्याचा झाला बोला ना. कुडी म्हणजे काय? कुडी म्हणजे काय? हे बुगडी नाही, कुडी म्हणजे आपलं शरीर, आत्मा म्हणजे आपला जीव, बरोबर? हे कुडी आहे आपलं. जर आत्मा ह्याच्यातून निघून गेला की ह्या कुडीला कोणी विचारत नाहीये, लवकर घाला, लवकर उचला म्हणून. लक्षात घ्या, जोपर्यंत तुमच्या जीवात जीव आहे, आत्मा आहे, तोपर्यंत तुम्ही चांगलं कार्य करा. तर काहीतरी या कुडीला अर्थ आहे, नसता कोणी विचारत नाही पण आत्मा केलं की नाही. म्हणून म्हटलं, अन कुडी आत्म्याचा झाला बोला ना, अरे आत्मा कुडीला जातो सोडून, अरे आत्मा कुडीला जातो सोडून, वय मातीचं धन ग माझं झुरतय मन, गोड लागना अन ग माझं झुरतय मन, गोड लागना अन ग माझं झुरतय मन, गोड लागना अन ग माझं झुरतय मन. हो. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतल्या शाहिरांनी जे काही महाराष्ट्र स्वातंत्र्य करायचं होतं आपल्याला, त्या काळात ही रूपकात्मक लावणी अण्णाभाऊंनी लिहिलेली आहे. तोवर सरांनी सांगितले की तुम्ही एक चक्कर म्हणा, जमन तेवढी बोलतो, ते खूप मोठी आहे जरा. देव थोडा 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 थोडा. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली. हे माझी मैना गावावर राहिली न माझ्या जीवाची होते या काहिली. माझी मैना गावावर राहिली. हे ओतीवाना रंग गव्हाला कोर चंद्राची, हे ओतीवाना रंग गव्हाला कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. अहो हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची. हे हिरकणी हिऱ्याची काठी अंड्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खाण. हे मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होते या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. हो. हे गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. अहो येळ होती ती भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची. अहो घालीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गाव दरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. अहो शिकस्ती केली मी तिला हसवण्याची, खैरात केली वचनाची, पत्राची, दागिन्यानं मढून काढायची. अहो बोली केली शिंदेशाही तोड्याची, सात कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात इळानी नाकात नथ सर्जाची. परी कळी उमली नाही तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली मी मुंबईची. मैना खचली मनात हे. मैना खचली मनात, हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. हो, या मुंबईत गर्दी बेकाराची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. अहो मढ्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, सेडींची, दाढींची, हडसांच्या गाडीची, नॉयलनच्या आणि जॉर्जियाच्या तलम तलम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदाशी तर भलती चोरांची, हरामखोरांची, शिरजोरांची आणि आई खाऊची. अहो पोटासाठी वाट धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही थंडीची, उन्हाची, पावसाची. पाण्यानं भरलं खिसं माझं, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव, कारवार, गोव्यासह एक भाषिक राज्याची. चकाकली संगीन अन्यायाची, फौज उठली बिनीवरची, शेतकऱ्याची, कामगारांची आणि मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश. उठला मराठी देश, वैरी करण्या म्हणजे गोळी डमडमती छातीवर चायली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. अहो म्हणे अण्णा भाऊ साठे घडे उडाली गर्वाची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्कराची, निकंबळीला कत्तल झाली इंग्रजिताची. 14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाईची आणि सखा पाटलाची.
अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या परळ्याची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग. झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून जंग आला मर्दानी रंग. धार रक्ताची मर्दानी व्हायली, माझ्या जीवाची होते या गाणी. माझी बहीण गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या गाणी. माझी बहीण गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या गाणी. हो. धन्यवाद. Thank you sir. आपण इथं बोलावून या विद्यार्थ्यांसमोर, आपल्यासमोर, सर्वांसमोर व्यक्त होण्याची आपण संधी दिलात, आपण मान सन्मान केला, त्यासाठी आपले खूप खूप आभार सर्वांचे.